छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज राजदीप मालवण या ठिकाणी, राजकोट मालवण या ठिकाणी देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण आकृती पुतळा जो उभारला होता तो या ठिकाणी ढासळलेला आहे, पडलेला आहे. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी, कारण की या सरकारने केवळ आठ महिन्यात एखाद्या बेजबाबदार अशा कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन त्याचं निकृष्ट दर्जाचं काम झालं व त्यात मोठा भ्रष्टाचार झाला. त्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी व हा पुतळा पडलेला नसून हा महाराष्ट्राचा स्वाभिमान या ठिकाणी आमचा स्वाभिमान ढासळलेला आहे. त्यामुळं ह्याचा आम्ही निषेध करतो व संबंधित कंपनी, संबंधित व्यक्तीची चौकशी होऊन अजून त्यांना काही गुन्हे दाखल व्हावेत अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. थोडं दोन शब्द तुम्ही बोलला, तुम्ही एकटे बोललात बस.
हम्म. तेच.